श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 2025 या वर्षामधील जी पहिली संकष्टी चतुर्थी आहे तर ती आहे 17 जानेवारी आणि वार आहे शुक्रवार. तर आपल्याला या संकष्टी चतुर्थीला कोणते कोणते उपाय आपल्याला करता येतात, आपल्या मुलांसाठी कोणते उपाय करता येतात, तसेच गणपती बाप्पांची आपण कोणती सेवा करायची, उपवास कसा करायचा आणि दिवसभर आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व देवतांच्या अगोदर गणपती बाप्पांना स्थान दिलेलं आहे. तर आपण कोणतीही पूजा करतो, कोणत्याही देवांची पूजा असू द्या, तर आपण गणपती बाप्पांचा अगोदर आपण गणपती बाप्पांचं स्मरण करत असतो. गणपती बाप्पांची पूजा आपण करून आपल्या पुढच्या दुसऱ्या आपली जी पूजा असते तर त्या पूजेला आपण सुरुवात करत असतो. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत, गणपती बाप्पा हे दुःखकर्ता आहेत. तर आपल्यावर जे दुःख येत असतं, आपल्यावर ज्या संकट येत असतात, तर ते गणपती बाप्पा ते आपले जे दुःख आहेत, जे संकट आहेत ते नाहीसे करत असतात. आणि म्हणजे ते जे आपल्यावर जे दुःख येत असतं तर ते गणपती बाप्पा स्वतःवर घेत असतात आणि आपल्याला भरभरून सुख हे देत असतात. तर बाप्पा हे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे असे देव आहेत. तर गणपती बाप्पांना म्हणजे त्यांना प्रसन्न करून घेणं सुद्धा हे खूप सोपं असतं. तर गणपती बाप्पांच्या खूप साध्या सोप्या अशा सेवा आहेत. तर बघा, आपल्या म्हणजे बरेच जण हे संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतात, उपवास हे करत असतात. तर घरातील महिला पुरुष सगळेच म्हणजे बऱ्यापैकी आपण चतुर्थीचा उपवास करत असतो. तर खरंच ज्यांना जमतं उपवास करणं संकट चतुर्थीचा त्यांनी नक्की उपवास करावा. कारण हे आपण चतुर्थीचं जर व्रत केलं तर यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदत असते. त्याचबरोबर आपल्या घरावरती कितीही संकट येऊ द्या तर ते त्या संकटातून गणपती बाप्पा हे आपल्याला बाहेर काढत असतात. त्याचबरोबर म्हणजे गणपती बाप्पा हे म्हणजे बुद्धीचे कारक आहेत. त्यामुळे म्हणजे आपल्या घरातील जे मुलं आहेत त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी आता, किंवा जे आता नोकरी वगैरे करतात तर त्यांना म्हणजे नोकरीमध्ये त्यांची प्रगती व्हावी यासाठी सुद्धा म्हणजे उपवास केला जातो. तर बघा, चतुर्थीचा उपवास हा म्हणजे करणं म्हणजे आपल्याला हा उपवास म्हणजे चंद्रोदयाच्या नंतरच आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर काही काही वेळेस चंद्रोदय हा लवकर असतो, काही काही वेळेस खूप उशिराही असतो, म्हणजे अगदी 10:30 पर्यंतही कधी कधी जातं.
चंद्रोदयचा टायमिंग. तर आता ज्यांना शक्य आहे उपवास करणं दिवसभर तर त्यांनी नक्की नक्की त्यांनी हा उपवास करा. पण ज्यांना शक्य नाही, त्यांची तब्येत त्यांना व्यवस्थित साथ देत नसेल तर त्यांनी कमीत कमी आपल्याला गणपती बाप्पाची चतुर्थीच्या दिवशी जी सेवा आहे ती तरी नक्की करायची आहे. शुक्रवारी आपली संकष्टी चतुर्थी आहे, तर आपल्याला या दिवशी काय काय करायचं आहे, तर आपल्याला त्या दिवशी शुक्रवार आहे त्यामुळे आपण नक्कीच डोक्यावरून आंघोळ करू शकतो त्या दिवशी. तर आपल्याला डोक्यावरून आंघोळ करायचं आहे त्या दिवशी. त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला म्हणजे हा पौष महिना आहे त्यामुळे हा पौष महिना सूर्याला समर्पित असा महिना असतो. त्यामुळे आपल्याला तसं तर रोज सूर्याला अर्घ्य हे अर्पण करायचं असतं. तर जे करत नसतील तर त्यांनी आपल्याला चतुर्थीला हे अर्घ्य नक्की सूर्याला अर्पण करा. त्यात रोज म्हणजे गणपती बाप्पा असू द्या, सगळे देव असू द्या, तर आपण रोज त्यांना पाण्याने आंघोळ घालत असतो. तर चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना हा अभिषेक घालायचा आहे. तर हा अभिषेक आपण दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करू शकतो, पंचामृताचाही अभिषेक आपण करू शकतो. तर हे यातलं काहीच जमलं नाही तर आपल्याला पाण्याने तरी अभिषेक गणपती बाप्पांचा करायचाच आहे. आणि म्हणजे आपण जेव्हा पूजेला बसतो तर पूजेला बसताना आपल्याला कंपल्सरी हे आसन घ्यायचं आहे. रोज सुद्धा म्हणजे रोजच्या रुटीनमध्ये सुद्धा आपण म्हणजे आसन न घेता आपण पूजा केली तर ते सगळी निष्फळ जात असते. त्यामुळे आपल्याला रोज आसन घ्यायचं आहे आणि हे देवाचं जे आसन आहे ते नेहमी सेपरेट ठेवा. त्याचबरोबर आपण आसना म्हणजे जेव्हा आपली पूजा वगैरे होते तर पूजा झाल्यानंतर आपल्याला आसनाला सुद्धा नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपलं जे आसन आहे तर ते व्यवस्थित जागेवर ठेवायचं आहे. कारण त्या आसनामध्ये सुद्धा आपल्या म्हणजे आपण जे पूजा केला, सेवा केला तर ती एनर्जी त्या आसनामध्ये सुद्धा येत असते. तर त्याच्यामुळे आपल्याला नमस्कार करायचा असतो. तर बघा, चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला जसा जमेल तसा अभिषेक घाला, कशाने जमेल त्याच्याने घाला. तर अभिषेक घालताना आपल्याला 11 वेळेस अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर 11 वेळेस आपल्याला म्हणजे सगळ्यांना जमेलच असं नाही, म्हणजे तुम्हाला जमत नसेल 11 वेळेस तर त्यांनी एक वेळेस तरी आपल्याला अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. ज्यांना पाठ आहे अथर्व शीर्ष त्यांनी म्हणत म्हणत घाला, किंवा ज्यांना पाठ नाही तर त्यांनी मोबाईलवरती लावून द्या आणि आपल्याला श्रवण करत करत आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक हा घालायचा आहे. त्यात अथर्वशीर्ष नाही जमलं आपल्याला म्हणणं तर आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक हा घालायचा आहे. त्या बाप्पांचा अभिषेक केल्यानंतर आपल्याला मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर जे गणपती बाप्पांची जागा आहे आपल्या देवघरामध्ये, जे गणपती बाप्पांची जी जागा आहे त्या जागेवरती आपल्याला हळदी कुंकू लावलेले जे तांदूळ असतात तर ते थोडे तांदूळ त्या जागेत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर हे आपल्याला ठेवायचं आहे. तर त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पांना म्हणजे असं म्हणतात की कधीच कोरडं कुंकू हळद लावायला नाही पाहिजे. तर नेहमी हे गणपती बाप्पांना कुंकू वगैरे लावताना ते थोडं पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला लावायचं आहे. लावल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती थोडे तांदूळ सुद्धा लावायचे आहेत. तुमच्या घरामध्ये आता लहान मुलं असतील तर त्यांना सोबत घेऊन ही पूजा करा. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण करायचं आहे. तर गणपती बाप्पांना हे जास्वंदाचं लाल फूल हे प्रिय आहे. तर जास्वंदाचं फूल असेल तुमच्याकडे तर तुम्ही जास्वंदाचं फूल अर्पण करा किंवा कोणतंही लाल रंगाचं फूलही आपण अर्पण करू शकतो. गणपती बाप्पांना या दिवशी मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा गुळ खोबऱ्याचा सुद्धा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. आपण आता संक्रांतीचा काळ आहे त्यामुळे आपण तिळगुळाचा सुद्धा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना हे दाखवू शकतो. तर त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना 11 जुडीची दुर्वा अर्पण करा किंवा 21 जुडीची दुर्वा आपल्याला अर्पण करायची आहे. तर प्रयत्न करा, तुमच्या घरामध्ये मुलं वगैरे असतील तर त्यांच्या हातून आपल्याला गणपती बाप्पांना हे दुर्वा अर्पण करायची आहे. आता आपण जेव्हा सकाळी पूजा करतो तर मुलं घरी असतील नसतील काही सांगता येत नाही, पण मुलं शाळेतून वगैरे आल्यानंतर, त्यांच्या कामावरतून आल्यानंतर त्यांच्या हातून संध्याकाळी वगैरे आपण त्यांच्या हातून आपल्याला जो दुर्वा असते तर ते दुर्वा मुलांच्या हातून आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे कारक आहेत. तर त्याचबरोबर बघा या दिवशी काही उपायही करता येतो, आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करता येतो. तर जे अख्खे मूग असतात, हिरवे मूग असतात, तर ते अख्खे हिरवे मूग म्हणजे पाव किलो असू द्या, अर्धा किलो असू द्या, तुम्हाला जेवढे जमतील तेवढे असे जे मूग आहे तर ते आपल्या जे मुलं आहेत तर त्यांना मुलांना सोबत घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे गणपती बाप्पांच्या आणि तिथे आपल्याला हे मूग दान करायचं आहे. आता मुलं नसतील, मुलं बिझी असतील तर आपण मंदिरामध्ये जाऊन हे मूग दान करू शकतो. यामुळे काय होतं तर तो जो बुध ग्रह आहे तर तो बुध ग्रह हा मजबूत होण्यासाठी मदत होत असते. तर बुध ग्रह हा बुद्धीचा कारक आहे, त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये ही नक्कीच प्रगती घडून येत असते.
किंवा आपल्याला समजा मंदिरात जाणं जमलं नाही तर एक साधा उपाय आहे बघा, आपल्याला 21 असे हिरवे मूग घ्यायचे आहेत, अख्खे मूग घ्यायचे आहेत. तर आपल्याला असे आपल्या हातामध्ये घ्यायच्या अगोदर आपली जी काही इच्छा आहे, आपल्या मुलांबद्दल जी इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला म्हणायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे एक एक मूग त्यातला ओम गण गणपतये नमः असं म्हणत म्हणत आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचा आहे. तर 21 वेळेस हा मंत्र म्हणायचा आणि आपले जे 21 मूग आहेत ते गणपती बाप्पांवर आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर आणि काय करायचं, हे जे मूग आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा जेवण बनवतो, आपण भात बनवतो किंवा एखादी भाजी बनवतो तर त्या भाजीमध्ये आपल्याला हे टाकून आपल्याला हा प्रसाद सगळ्यातील सगळ्यांना हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. म्हणजे मूग वगैरे आहे ते पक्ष्यांना वगैरे कोणाला द्यायचे नाही. तर त्याचबरोबर बघा, चतुर्थीच्या दिवशी हा उपवास हा चंद्रोदय झाल्यानंतरच आपल्याला सोडायचा आहे. म्हणजे जो चंद्रोदयाचा टायमिंग आहे त्याच्यानंतरच हा आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर जेव्हा चंद्रोदयाचा टायमिंग होईल त्यावेळेस, म्हणजे आता आकाशामध्ये चंद्र दिसेलच असं नाही प्रत्येक वेळेस, काही काही वेळेस दिसतो, काही काही वेळेस ढगाळ वातावरण असेल किंवा काही कारणामुळे कधी कधी दिसतही नाही चंद्र. तर काय करायचं, चंद्रोदयाचा जो टायमिंग आहे तर त्या टायमिंगमध्ये आपलं जे आरतीचं ताट वगैरे आहे, हळदी कुंकू आहे, पाणी आहे, ते घेऊन म्हणजे बाहेर जायचं गॅलरीत, म्हणजे तुमच्या अंगणात गेल्यानंतर आपल्याला आकाशाकडे बघून चंद्रदेवाला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे, चंद्रदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि चंद्राची आरती करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या गणपती बाप्पांची आरती करायची आहे, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर आपण उपवास हा सोडू शकतो. तर त्याचबरोबर बघा, ज्यांना महिन्याची चतुर्थी करणं जमत नाही तर त्यांनी कमीत कमी आपल्याला जी अंगारकी चतुर्थी येते त्यावेळेस तरी आपल्याला हा उपवास करायचाच आहे. तर म्हणजे अंगारकी चतुर्थीचं महत्त्वही तेवढंच आहे. अंगारकी चतुर्थी पकडलं म्हणजे बऱ्याच चतुर्थी पकडल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि ज्यांना काहीच तब्येत साथ देत नाही तर त्यांनी कमीत कमी गणपती बाप्पांची सेवा अशा पद्धतीने आपल्याला करायची आहे. माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.